एक्सपिरियन्स कसा होता? क्यूट दिसत आहेत. काठी घेऊन जा तुला एका.
वानर सेना वानर सेनाने खूप त्रास दिला आम्हाला.
ओके, आता माझ्या समोरच एक इन्सिडेंट झाला, एका मुलाला माकड चावला. इझी इझी इझी, सांभाळून सांभाळून.
खाली बघ तिथे, त्याच्याकडे नको बघू.
तुटलेली पायरी. हा, पायऱ्यांकडे बघा, जीव सांभाळा. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोंडलकर स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि अंधार आहे सगळीकडे, दिसत असेल तुम्हाला ब्लॅकआउट सगळीकडे. तर आम्ही आत्ता आलेलो आहोत Hariharfortला. आम्ही म्हणजे मी आहे आणि माझ्याबरोबर अजून बरेच मेंबर आहेत. शुभम, अश्विनी, साक्षी, राहुल
आहे.
हाय.
आणि आदित्य. समोरच किल्ला आहे तिकडे आणि थंडी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे शेकोटी केली आहे. आणि दुसरा प्लॅन म्हणजे कॉफी बनवतो. तर वाजलेले आहेत सकाळच्या पावणे पाच आणि थोडा वेळ आराम करून आम्हाला ट्रेक स्टार्ट करायचा आहे आणि कंप्लीट करून लवकरात लवकर परतसुद्धा जायचं आहे. सो बघूया कसं होतं आहे. थंडी खूप जास्त वाजते इकडे. एक ते दीड तासाचा ऑलमोस्ट ट्रेक असणार आहे. एकदा स्टार्ट केलं की मी ते तुम्हाला सगळं सांगेलच कसं आहे, रूट वगैरे कसे आहेत ते, आणि बाकीची इन्फॉर्मेशन जी आहे किल्ल्याबद्दल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि हो, जर चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर थंडीचं प्रमाण इकडे खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे आपली टीम जी आहे शेकोटी करण्याच्या मागे आणि तिला जिवंत ठेवण्याच्या मागे लागलेली आहे. सह्याद्रीची थंडी कशी वाटते सांगा जरा, एक एक छोटा छोटा बाईट द्या.
एकदम मस्त.
वा,
वर्थ it.
Worth it. काय म्हणायचं मॅडम तुम्हाला?
छान.
भावा काय म्हणायचं तुला?
मॅग्निफिसेंट.
वा. तर आपला गॅस जरा दमलेला आहे, थंडी एवढी जास्त आहे की पाणी उकळत नव्हतं, तापलं आहे पण उकळत नाही आहे. सो आता शेकोटीवरती हा तापवतोय आणि इकडे कप्स आणलेले आहेत.
सायकोलॉजीची आहे
आता जे पुढे मावळे गेलेले आहेत ते वरतून घोषणा देतात, त्यांचा आवाज इथपर्यंत येतोय. मित्रांनो, कशी झाली कॉफी?
मस्त मास्टर शेफ.
माझी लाईट.
ओके, आणि आता निघालो आहे किल्ल्यावरती. सो मी यावेळेस टायमिंग लावलेला आहे की किती वेळ लागतो आहे किल्ल्यावरती पोहोचण्यासाठी. सो ते मला चेक करायचं आहे. आणि समोर किल्ला दिसतोय, ऑलरेडी बरीच सारी पब्लिक गेलेली आहे. ऑलमोस्ट एक ते दीड तास लागतो किल्ल्यावरती जाण्यासाठी. आणखीन वरती फिरायला एक ते दोन तास इनफ आहेत, त्याहून जास्त वेळ तर गरजेचा नाही आहे. बऱ्याच दिवसानंतर यार ट्रेक करतोय. लास्ट केलेला एस आर टी, त्याच्यानंतर खूप गॅप पडला आणि आता करतोय. थोडासा दम लागतोय पण होऊन जाणार आहे, काही हरकत नाही. सो तुम्हाला वरती आल्यावरती मार्किंग भेटेल आणि मार्किंगला फॉलो करत करत तुम्हाला वरती जायचं आहे. आणि तो तिकडे आपल्याला टॉप दिसतो, सो आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. इकडे दोन रस्ते आहेत, एक जातो हरिहर गडाकडे जो हा आहे आणि एक आहे गणेश कुंडाकडे जो इकडे जातो. तर आता आपण जिथे आलेलो आहोत हा आहे गणेश कुंड. तिथे एक हनुमान मंदिर आहे आणि हा गणेश कुंड, तिथे समोर एक मंदिर आहे. तिथे समोर एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या वरती एक दगड दिसतोय मला जो सरळ उभा आहे. प्लेन आहे बाकी आणि तिथेच तेवढं ते हे आहे. सो आता ते काय आहे मला माहिती नाही, पण जर तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल सो प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अश्विनी, कसं वाटतंय?
मस्त वाटते. खूप दिवसांनी आले परत ट्रेकला.
लास्ट ट्रेक कुठला होता तुझा?
वासोटा वासोटाच केला.
वासोटा. ओके.
त्यानंतर आज
आदित्य मित्रा, कसं वाटतंय तुला?
मध्ये मध्ये करत
काय म्हणतेस?
मस्त
मध्ये मध्ये करत राहिलं पाहिजे कंटिन्यू.
येस, ॲक्च्युली तुला कसं वाटतंय?
मस्त.
लास्ट ट्रेक कोणता गेलेलास तू?
ऐसा सॉरी, कळसुबाई आणि सांदन व्हॅली.
हो, ग्रेट.
तर आता आपल्याला सुद्धा तिथून वरती जायचं आहे. तुम्ही बऱ्याच साऱ्या लोकांच्या रील्स बघितल्या असतील त्या स्टेअर्सवरच्या. सो आपल्याला सुद्धा आता तिथून वरती जायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल सह्याद्रीच्या बऱ्याच साऱ्या डोंगर रांगा इथून दिसत आहेत आपल्याला. तिकडे समोर सुद्धा काही उंच डोंगर आहेत आणि बरेच सारे किल्ले सुद्धा आहेत आजूबाजूच्या परिसरातले, जे आपल्याला आता नजरेस पडत आहेत. त्याचबरोबर तुम्ही ह्या साईडला सुद्धा बघू शकता बराच सारा मोठा परिसर आणि त्या बाजूला ज्या मोठमोठ्या डोंगर रांगा आहेत त्या नजरेस पडत आहेत. खूप भारी असा नजारा आहे आणि एकदम शांत वातावरण आहे आणि सह्याद्री आहे. निसर्ग जो इथला आहे तो नेहमीच प्रसन्न करतो आणि तो तिकडचा जो व्ह्यू आहे ना तो खरंच खूप भारी आहे, एक नंबर आहे. सो तुम्ही कधीही आलात सो नक्की इकडे फोटोज वगैरे काढा आणि सांगा तुम्हाला कसं वाटलं ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये सुद्धा नंतर कमेंट करून. एक्सपिरियन्स आहे तो घेऊया त्या स्टेट्सचा, बघूया. खूप खूप दिवसांपासून वाट बघतोय त्याची. आदित्य, तू आधी आलायस का इकडे? फर्स्ट ट्रेक आहे तुझा हरिहरचा, एक्सायटेड आहेस का? येस. तुम्ही एक्सायटेड आहात का?
हो, खूप.
तिकडे जायचं आपल्याला वर, एकदम वर.
वरती.
तुमचा पण पहिलाच ट्रेक आहे ना हरिहरचा?
हरिहर.
ओके. सो आमच्यापैकी सगळ्यांचाच फर्स्ट ट्रेक आहे हरिहरचा. आम्ही सगळेच पहिल्यांदा आलेलो आहोत आणि बघूया आता कसं वाटतं. चला, तर वरती जात होतो आणि वाटेमध्येच काही भागातली आपल्या माणसं भेटलेली आहेत. सो त्यांना जरा एक्सपिरियन्स विचारूया की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. तुमचा एक्सपिरियन्स कसा होता मित्रांनो?
एक नंबर केला आहे. विषय हार्ड
एक नंबर विषय आड पहिलाच पहिलाच पॉइंट आमचा भारी अनुभव आला.
पहिल्यांदाच केलाय. वानर सेना वानर सेनाने खूप त्रास दिला आम्हाला.
ओके, म्हणजे त्यांच्यापासून जरा वाचून राहायला पाहिजे.
सांभाळून जावा सगळ्यांनी.
एक नंबर केला, टॉपचा विषय आहे.
ओके, तुम्ही सगळे आहात नेमके कुठले?
कोल्हापूर आणि नगर.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय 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 श्रीराम. तर मित्रांनो तुमच्याबरोबर बोलून खरंच भारी वाटलं.
आम्ही सात आठ जण कोल्हापूर.
हां, ओ
नगर. अहिल्यादेवी नगर भाई बोलू नको, अहिल्या देवी म्हणा तुम्ही.
ओ <laughs> चला bye bye, thank you so much. चला बाय बाय, नंतर कधी तरी कुठल्या तरी किल्ल्यावरती नक्कीच भेटू. हे तुम्हाला दिसत असेल कातळामध्ये कोरलेल्या किंवा खोदलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या आहेत आणि तिकडे माकडं बरीच सारी आहेत. सो जर तुम्ही इकडे येत असाल सो आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या सिक्युअर करून ठेवा, नाहीतर ती माकडं घेऊन जातील. सो जरा काळजी घ्या, सांभाळून. इझी इझी मॅडम, तिकडून जागा आहे, चला सांभाळून ये.
गुड. सो चला फायनली आता वरती आम्ही चढायला चालू केलेलं आहे. आणि हे दिसत असेल तुम्हाला क्राऊड आहे बराच सारा. आणि पायऱ्या तर लहान म्हणजे छोट्या आहेत, तिथली जी वाट आहे ती छोटी आहे, त्याच्यामुळे एक माणूस एकाच वेळेस येऊ शकतो, नाही तर मग दोघांना खूप असं हे करून कंजेस्टेड एरिया जावं लागतं. सो सांभाळून सांभाळून जातोय आम्ही. ग्रुप आहे इकडे आपला. एक एका एकाने, अरे ॲट अ टाइम एका एकाने चढा.
या साईडून या साईडून जास्त ग्रीप आहे.
चल सांभाळून, इझी इझी, चल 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 चलो. तर इकडे माकडं आलेले आहेत आणि माकडे इकडचे खूप जास्त डेंजरस आहेत. आता वरती पब्लिक तर आहे बरीच सारी. चला, क्यूट दिसत आहेत बट ते खूप डेंजरस आहेत. आता माझ्या समोरच एक इन्सिडेंट झाला, एका मुलाला माकड चावला. सो जरा रिस्की फॅक्टर आहे इथे, सो जरा येत असाल सो सांभाळून या.
कॅमेरा चालू आहे का?
हो हो दिसते ना तर? हां दिसते दिसते. काठी घेऊन जा, लय कामाला येते.
नाही हो, आम्हाला नाही गरज ते काठीची.
बॅगा आहेत ना तुमच्याकडे, सांभाळून जावा मग.
का रे म्हणजे
मित्रा मला मित्रा मला घे रे.
आता नाही दिसणार भावा, थांब वरती जातो तुझ्या.
मित्रा मी बी दिसतोय का तुला? ब्लॉग बनवतोय का तू?
हा मग असं बघ. हा हो बघ इकडे दिसशील, दिसतोस का?
युट्यूब चॅनल आहे का ते?
हा कुठून आलायस,
अं, मी पाचोरा तालुका, जळगाव जिल्ह्यात.
कुठे आलाय? ओके, जवळ असेल ना तुम्हाला मग?
हा, जवळ नाही, लांब आहे तरी पण अडीचशे तीनशे किलोमीटर.
अरे बापरे, बराच लांबून आलाय बाबा मग तू तर.
तुम्ही कुठले मित्रा?
आम्ही ठाण्याच्या.
चल
येस, मुंबईकर.
ब्लॉकिंग सर
म्हणून बॅगा सांभाळून, बॅगा नाहीत वाटतं तुमच्याकडे, टेन्शन नाही मग तुम्हाला. माकडे लय आगाऊ आहेत राव.
ब्लॉकिंग मध्ये आले आम्ही आता.
हा चावतात पण ते, दोघा जणांना चावले आता.
कधी आता?
हा अरे
घाबरवू नको ऑफिस. नाही चावत रे, तू जा व्यवस्थित वर.
अरे पाहिला
माझ्या डोळ्यासमोर चावले तर मी आता अजून काय सांगू तुम्हाला.
अरे बापरे.
फक्त त्यांना जास्त रिॲक्ट होऊ नका, त्यांचे ते काय करतात ते करून द्या.
हा
हा काही जास्तीत जास्त काय बॅगेतलं तुमच्या काहीतरी घेऊन जातील. इझी इझी इझी, सांभाळून सांभाळून.
चले सायली खाली बघ, तिथे एक तुटलेली पायरी आहे.
हा पायऱ्यांकडे बघा, जीव सांभाळ.
वरती पोहोचलेलो आहोत आणि हा एंट्रन्स आहे, इथून आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. इथून जे सिनेरी दिसते ना ऑसम वाली आहे आणि खूप जास्त वारा आहे इकडे. सिनेरी दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्या साईडला डॅम आहे, ही सह्याद्रीची एक रांग आहे त्या साईडला आहे आणि ह्याच्या बरोबर पाठीमागे सुद्धा खूप सारे जे आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवलं. इथे बसलेलो आहोत. हे ॲक्च्युली याच्या खालती प्रवेशद्वार आहे आणि त्याच्यावरती आम्ही बसलेलो आहोत, जरा व्ह्यू एन्जॉय करतो इथला. तर आता पोरांना विचारूया कसं वाटतंय त्यांना. भावा कसा होता एक्सपिरियन्स, काय वाटतं तुला?
एक्सपिरियन्स एकदम मस्त आहे, पण येताना जरा तुम्हाला जपून यावं लागेल.
हां
माकडं भरपूर आहेत आणि ते मस्त की बॅग खोलतात, जे आहे ते काढून घेतात, सो जपून.
हां <laughs> हां सांभाळून यायचा.
हा.
तुझा एक्सपिरियन्स कसा होता आतापर्यंत?
मस्त होता. फर्स्ट टाइम असा डेंजरस ट्रेक केलाय.
हां
फक्त एवढंच की जपून आलं पाहिजे आणि आपल्या रिस्कवरती आलं पाहिजे.
हां ओके.
फक्त माकडांपासून जपलं पाहिजे.
आदित्य मित्रा, तुला काय म्हणायचं या बाबतीत?
अ, दिसताना थोडा अवघड दिसेल, बट तो तसा इझी आहे,
चढताना एवढा
हां
सेफ आहे काइंड ऑफ.
हां
आणि माकडांपासून जपून या फक्त जस्ट, आणि एन्जॉय करा बस.
येस. हे वाऱ्यामुळे क्रिएट होतं, दिसत असेल तुम्हाला, पोकळी निर्माण झालेली आहे. इकडे सुद्धा एक आहे आणि हे असं ओपन आहे, इथून एंट्रन्स आहे आणि आता आपण पुढे जाणार आहोत तिकडे.
ठीक आहे ना दादा?
हा, इकडे वरतीच जायचं. येस, फायनली टॉपला आलेलो आहोत. तर टीम कसं वाटतंय तुम्हाला टॉपला येऊन?
एकच नंबर.
तुमचं काय म्हणणं आहे, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
चला आता सगळं जे आहे ते बघूया, तिकडे जायचं आपल्याला. तर
नाही, गोल नाहीये जास्त.
आवाजावरनच कळतो.
इकडून पुढे आल्यानंतर ही एक कोठी लागलेली आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे मशाल लटकवण्यासाठी असतात. आणि आता या खिडकीतून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तिकडे काही पाण्याची टाकं आहेत आणि ह्या बाजूला सुद्धा काही पाण्याची टाकं आहेत. चला आतमध्ये जाऊन बघूया काय. हे बघा, ही आतमध्ये अशी कोठी आहे आणि इकडे पण लोकांनी काय काय लिहून ठेवलेलं आहे. काय करायचं या लोकांचं.
पुढे पुढे इथे सरळ आहे. कोपऱ्यात.
बरं दाखवते या साईडला अजून काय दिसतंय. सरड आहे. ठीक आहे, त्या साईडला फिरो फ्लॅश. ओके, हे सगळं म्हणजे हेच आहे, रूम आहे एक छोटी. हा
नाही, गोठी आहे ही लहान मोठी.
चला,
और भी गैंग के मेंबर्स आने वाले हैं.
हा ब्रह्मपर्वत आहे, तो ब्रह्मगिरी आहे आणि
तिकडे कुठेतरी भैरवगड,
भैरवगड आहे आणि नजारा एक नंबर आहे इकडचा.
तिकडे एम के कळसुबाई, पूर्ण कळसुबाई रेंज आहे.
हा, त्या साईडला तर बघा पर्वतरांग काय भारी दिसते राव, एक नंबर आहे सगळं.
ते Kalsubai, A M K and then Ratangad, Sandan valley आणि त्या साईडला एकदम हरिश्चंद्रगड.
ते बघा एक नंबर दिसतंय, एक नंबर आहे सगळं. तर आपण आता बालेकिल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि इथून वरती जायचं आपल्याला आता. फायनली इथे पोहोचलेलो आहोत. Target completed, yes, mission completed. आता झाले चार तास झाले आम्हाला. हां आरामात फायनली. तर मित्रांनो फायनली आपला किल्ला बघून झालेला आहे. मस्त किल्ला आहे, एक छोटासा किल्ला म्हणू शकता, कारण एक दीड ते दोन तासामध्ये वरचं जे टॉप आहे ते बघून होतं आणि आपल्याला एक दीड तास लागतात वरती पोहोचायला. वरती बघण्यासारखं बरंच काही आहे, म्हणजे जुन्यातले टाके आहेत, एक कोठी होती आणि अजून जुन्यातल्या वास्तू आहेत त्या सुद्धा बघू शकता तुम्ही. प्लस इकडे या ज्या पायऱ्या खोदलेल्या आहेत दगडामध्ये ते बघण्यासारखं आहे, ते खूप चांगलं आहे. आणि तिकडून वरती जाताना खालती येताना खरंच खूप मजा येते. फक्त इकडे आलात तुम्ही तर एक गोष्ट म्हणजे त्याची काळजी घ्या की इकडची जी माकडं आहेत ती फार उद्रेकी आहेत. सो त्यांच्यापासून जरा वाचून राहा आणि जर तुम्ही काय सामान वगैरे घेऊन येत असाल सो बॅगेमध्ये ते लॉक करून ठेवा, जसं की आम्ही सुद्धा केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या बॅगेमध्ये त्यांनी जास्त हे केलं नाही, असं लॉक करून ठेवलेलं. ते लिटरली आत्ता मी बघितलं मॉर्निंगला तर दोन मुलांना चावले सुद्धा माकड. सो बी केअरफुल आणि व्यवस्थित या. बाकी काही नाही आहे, चांगला किल्ला आहे आणि आजूबाजूला जर तुम्ही एक दोन दिवस एक्स्ट्राचे काढून आलात तर तुम्हाला अजूनसुद्धा किल्ले करायला भेटतील. सो त्या हिशोबाने प्लॅन करून या, तुमचे जास्तीत जास्त किल्ले इकडे कवर होतील. बस एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला आहे मला प्लीज नक्की सांगा कमेंट्समध्ये. चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.